महापालिकेचे दिवंगत कर्मचारी रवींद्र केसरे यांच्या कुटुंबांना विमा क्लेमच्या 40 लाखाची मदत, पालकमंत्री सुरेश खाडेंच्या हस्ते चेकचे वाटप. युनियन बँकेकडून उतरवला होता विमा. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महापालिकेचे दिवंगत कर्मचारी रवींद्र केसरे यांच्या कुटुंबांना विमा क्लेमची 40 लाखाची मदत देण्यात आली. पालकमंत्री सुरेश खाडेंच्या हस्ते महापालिकेत केसरे यांच्या पत्नीला या विम्याचा 40 लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. युनियन बँक ऑफ इंडियाकडून सदरच्या विम्याचा लाभ देण्यात आला. मनपा आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, स्मृती पाटील, वैभव साबळे यांच्या उपस्थितीत सदरच्या धनादेशाचं वाटप करण्यात आलं. 2 महिन्यापूर्वी रवींद्र केसरे यांचा अपघाताने मृत्यू झाला होता. मनपाकडून युनियन बँकेमध्ये सर्व कर्मचाऱ्यांचे मास्टर सॅलरी अकाउंट काढण्यात आले होते. हे अकाउंट खोलणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याला 40 लाखाचा कव्हर देण्यात येतं. केसरे यांचेही युनियन बँकेत मास्टर सॅलरी अकाउंट काढण्यात आलं होतं. त्यामुळे बँकेच्या विमा नियमानुसार रवींद्र केसरे यांच्या कुटुंबियांना विम्याचा लाभ देण्यात आला. यामध्ये 40 लाखाचा धनादेश आज केसरे यांच्या कुटुंबास देण्यात आला. या पार्श्वभूमीवर मनपाकडे काम करणाऱ्या सर्व कामगारांचा विमा उतरवून त्यांच्या विम्याचा वार्षिक हप्ता त्यांच्या पगारातून थेट बँकेला जमा करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला.
परत मी अभिनंदन करेन की आयुक्तांनी आपण काय केलं, कर्मचाऱ्यांचे अकाउंट बँकेत काढले, बँक ऑफ इंडियामध्ये काढले आणि बँक ऑफ इंडियाला युनियन बँकमध्ये काढली आणि युनियन बँकला सांगितलं की आम्ही सगळे अकाउंट काढतो, पण त्यांचा इन्शुरन्स तुम्ही द्या आम्हाला. आणि तो इन्शुरन्स त्यांचा तयार झाला आणि एक रवींद्र केसरे म्हणून एक आपला अपंग होता कर्मचारी, त्याचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यू झाल्यानंतर त्याचा इफेक्ट, त्या इन्शुरन्स काढलेला इफेक्ट त्या बँकेनं आज त्या कर्मचाऱ्याला 40 लाख रुपये त्यांना सहकार्य केलं. त्याचाही वाटप आम्ही आज केलं, त्याबद्दल केलं. ह्या कार्यक्रमाच्या बरोबर त्यांनी जे इन्शुरन्स काढले आणि ज्या लोकांचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी इन्शुरन्स स्कीम काढल्या गेल्या त्याचे मला वाटतं 400-450 रुपये भरायचे आहेत आणि एकाला मला वाटतं 25 रुपये भरायचे आहेत, 20 रुपये भरायचे आहेत. तर ह्या स्कीम आपण देऊ नये, खिशातून पैसे देण्यापेक्षा आम्ही त्यांचा एक फॉर्म लिहून घेऊ आणि त्यांच्या वर्षातून एकदा भरायचा आहे, एकाच पगारातून त्यांच्या अकाउंटमधून ते पैसे काढले जातील की जेणेकरून दुर्दैव होऊ नये, पण झालं तर हे बेनिफिट सगळ्यांना मिळावं. त्या दृष्टिकोनातून बँकेचा असू द्या किंवा शासनाची केंद्र शासनाची स्कीम असू द्या किंवा महाशासनाची स्कीम असू द्या, त्याचं बेनिफिट त्या कर्मचाऱ्याला मिळावं ह्या उद्देशानं इथं काम आयुक्तांनी केलेलं आहे आणि ह्या दृष्टिकोनातून आज ही एक मिटिंग संपन्न.
Bureau report, SBN Marathi, Sangli.